अमरावती जिल्ह्यामध्ये हरभरा नोंदणीकरिता सुरुवात झालेली असून Chandur Railway तालुक्यामध्ये शेतकऱ्यांनी रविवारी रात्रीपासून चना ऑनलाईनकरिता रांगा लावलेल्या आहेत. अद्यापही चना खरेदी नोंदणीचे मार्केटिंग फेडरेशनच्या माध्यमातून आदेश आले नसल्याचे बोलले जात आहे. शेतकऱ्याला शेतात पिकविलेला माल कवडीमोल माल विकावा लागत असून शेतकरी जन आक्रोश होत आहे. जवळच असलेल्या धामणगाव रेल्वे येथे चना खरेदी नोंदणी ही 5330 रुपये खरेदी करता सुरुवात झालेली असून Chandur Railway तालुक्यातील शेतकरी गेल्या 24 तासापासून रांगेमधून जागा सोडत नसल्याचे चित्र येथे दिसत आहे.
तर DMO कार्यालयाकडून पत्र आज रोजी अजून प्राप्त झालं नाही. त्यांच्या तोंडी सूचना होता का बा तुम्ही 27 तारखेपासून ID create झाली तर फॉर्म घ्यायचे, पण आतापर्यंत आमची ID create झाली नव्हती. आणि आम्ही शेतकऱ्याचे फोन आल्यानंतर सांगितलं का आज आम्हाला पत्र येणार आहे आणि 28 तारखेपासून सकाळपासून आम्ही ऑनलाईनसाठी फॉर्म घेऊ. परंतु धामणगावला VCMSचं पत्र आल्यामुळे तिथे सुरू झाली खरेदी ऑनलाईन. त्यामुळे शेतकऱ्याला वाटलं का चांदूर रेल्वेला आज सुरू होणार आहे म्हणून इथे गर्दी जमली, पण आम्हाला अजूनपर्यंत पत्र नाही आहे. आता आमचे अध्यक्ष साहेब आल्यानंतर शेतकऱ्यासोबत चर्चा करून पुढील निर्णय घेण्यात येईल.
सकाळपासून किमान 1000च्या वर संख्येत शेतकऱ्यांची रांग लागलेली असून त्यामुळे शेतकरी कोणतेही पाऊल उचलेल व शेतकऱ्याकडून त्याच्या भावना व्यक्त केल्या जात आहेत.
आता इथे आमच्या चना नोंदणीसाठी इथे एवढी गर्दी शेतकरी बांधवांनी केली आहे. याच्यामध्ये असं वाटतं की आम्ही चना पिकवून चुकीच केली आहे, कारण आमचा चना घेण्यासाठी ना शासन जबाबदार आहे, ना इथले कुठले पदाधिकारी इथे आहे, ना इथे कुठलं नियोजन आहे. आज सकाळपासून जवळजवळ काल रात्रीपासून इथे 100 ते 500 लोक इथे लाईन लावून तयार आहे चण्याच्या नोंदणीसाठी, फक्त खरेदीच्या नोंदणीसाठी नाफेडच्या. परंतु अजूनपर्यंत त्याच्यावर काहीही कारवाई इथे झालेली नाही आहे. शेतकऱ्यांना शेवटी वाटतं आहे की आम्ही हरभरा पिकवून मोठी चुकी केली आहे की त्याला कोणी वाली नाही, ना सरकार घ्यायला तयार आहे, ना इथले जबाबदार पदाधिकारी, तसेच जे इथले जनतेचे प्रतिनिधी आहे, आमदार साहेब आहे, त्यांनी याच्यात लक्ष घालून मार्ग काढावा. तो जनतेची इथे जे होत असलेली हालअपेष्टा आहे त्यांना काहीतरी इथे मार्ग द्यावा.
सद्यस्थितीमध्ये नाफेडमध्ये हरभरा खरेदी करण्याचं जे ऑनलाईन नोंदणी आहे ती सुरू झालेली आहे महाराष्ट्रामध्ये. मात्र या चांदूर रेल्वेची जी कृषी बाजार उत्पन्न समिती आहे तेथे आतापर्यंत कोणतीही सूचना ही शेतकऱ्यांना देण्यात आलेली नाही आहे की नवीन कुठेतरी त्यांची नोंदणी करण्यात आलेली आहे. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये सद्यस्थितीमध्ये नोंदणी होत आहे, मात्र या चांदूर रेल्वेच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत जे नाफेड मार्फत नोंदणी होत आहे तेथे कुठेही सूचना आजची नोंदणी होणार आहे म्हणून कुठेही सूचना मिळाली नाही आहे शेतकऱ्यांना. शेतकरी रात्रीपासून पूर्ण आपल्या शेतातील कामं सोडून, सोंगणीचे कामं सोडून, शेतातील हरभऱ्याची पूर्ण राखण सोडून हे या कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर पूर्ण लोक जमलेले आहेत. मात्र यांची सोयीसाठी कोणतीही अशी सुविधा इथं करण्यात आलेली नाही आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना अनेक नाहक त्रास होत आहेत. शेतकऱ्यांना कुठेतरी येथे झोपण्याससुद्धा कोणतीही व्यवस्था नव्हती, तरी रात्रभर त्यांनी येथे झोपून कुठेतरी आपली रात्र काढलेली आहे. मात्र अजूनपर्यंत कोणताच अधिकारी कृषी उत्पन्न बाजार समितीचा येथे पोहोचलेला नाही आहे. शेतकरी पूर्णपणे येथे नाहक त्रासाला समोर जात आहे. अनेक त्यांना कुठेतरी जी व्यवस्था आहे शासनाची याचे एक नाहक बळी जे आहे ते शेतकरी पडत आहेत. शेतकऱ्यांचा मार्केटमध्ये जो भाव चालू आहे तो जवळपास 4500 पर्यंत चालू आहे आणि नाफेडमार्फत तो भाव हा 5335 मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची पूर्णपणे शासनाकडे एक आशा लागलेली आहे की आपला जो हरभरा आहे तो शासकीय भावामध्ये खरेदी होईल. मात्र शासनाने जी काही व्यवस्था ठेवलेली आहे नाफेडमार्फत आणि ज्या संस्था आहेत त्यांच्यामार्फत कुठेही जो हरभरा खरेदीचे व्यवस्थापन आहे ते शासनामार्फत पूर्णपणे ढसाळ असा कार्यभार इथे सुरू आहे. आणि जर चांदूर रेल्वेचे जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, यांच्यामार्फत पूर्णपणे शेतकऱ्यांना त्रास देण्यात येत आहे. कारण आतापर्यंत कोणतीही नोटीस आपण बघू शकता, हे त्यांचं कार्यालय, मात्र कोणतीही नोटीस लिहिलेली नाही आहे की आज खरेदी होणार आहे की उद्या खरेदी होणार आहे, असं कोणतंही इथे फलक लावण्यात आलेलं नाही आहे. मात्र महाराष्ट्र शासनाचं जे परिपत्रक आहे, शासनाचं रिझॉल्युशन म्हणजे शासन निर्णय जो आहे तो आज नोंदणी करण्याचा आहे. मात्र कोणताही शासकीय कर्मचाऱ्यांनी नोटीस लावलेली नाही आहे की आज नोंदणी होणार आहे म्हणून, कारण पूर्णपणे शेतकऱ्यांसोबत पूर्णपणे खेळ सुरू आहे. आता या शेतकऱ्यांना कोण न्याय देऊ शकतं हे बघणं खूप महत्त्वाचं असेल. पत्रकार जे बांधव आहेत, जे इथं आलेले आहेत, त्यांचा आम्ही सर्व शेतकऱ्यांमार्फत आभार मानतोय, जे आमच्या या प्रश्नाला कुठेतरी वाच्यता फोडण्याचे काम करतायत. मात्र पूर्ण शेतकरी रात्रभरपासून इथे आहे. अनेक शेतकरी आता जर तुम्ही बघितले तर इथं झोपलेले आहेत, रात्रभर त्यांनी डोळे फोडलेले आहेत, इथं लाईनमध्ये लागले आहे, पण त्याच्या आतापर्यंत काही सोय झाली नाही. उपाशी तपाशी हे भाऊ आहे, खोटं सांगत नाही. काल सकाळी 10 वाजतापासून आहे हे, 10 वाजतापासून सकाळच्या, तर यायनं आतापर्यंत जेवणही केलेलं नाही आहे. आतापर्यंत यायचे चक्कर येण्याची जी शक्यता अनेक शेतकऱ्यांना आहे आणि त्यांच्या आरोग्याशी सुद्धा इथं खेळ होण्याचा पूर्णपणे शासनामार्फत असा एक आम्हाला पूर्णपणे व्यवस्था दिसत आहे की त्यांच्या आरोग्याला कुठेतरी घातक अशी व्यवस्था सध्या सुरू आहे. तर मी शासनाला ती विनंती करतोय कुठेतरी हे नाफेडचं कार्यालय सुरू करावं. आणि
Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.